नगर कॉलेजजवळ असणाऱ्या महावितरणच्या कार्यालयासमोरील अत्यंत वर्दळीच्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. हॉटेल फरहत ते बागवान कब्रस्तानपर्यंतच्या रस्त्याच्या सिमेंट काँक्रिटीकरणाला मंजुरी असताना देखील संबंधित ठेकेदारानं केवळ हॉटेल राजश्रीपासून काही मीटर पुढेपर्यंतचंच काम पूर्ण केलं असून महावितरण कार्यालयापासून ते कब्रस्तानपर्यंतचा रस्ता मागील सुमारे वर्षभरापासून रखडलेल्या अवस्थेत आहे. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. नागरिकांच्या तक्रारीनंतर कामाची प्रत्यक्ष पाहणी करत शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी मनपा अभियंता निंबाळकर यांच्याशी संपर्क साधत रस्त्याचं अपूर्ण काम तातडीनं पूर्ण करा, अन्यथा काँग्रेसच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. यावेळी काळे चांगलेच संतप्त झाल्याचं पाहायला मिळालंय.
आज इथं महावितरण कंपनी, आपले वीज वितरण कंपनी येथे हाजी हसनच्या कादरी कब्रस्तान ते मुस्लिम समाजाचे दफनभूमी आहे. तर येथे रस्त्याचं काम गेल्या 1.5 वर्षापासून रखडले गेले आहे. मागील वेळेस आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही आवाज उठवला होता, त्यावेळी फक्त ते मुरुम टाकून त्यांनी आम्हाला एक तात्पुरता सोय करून दिलं होतं. पण अजून एवढी भयंकर परिस्थिती झालेली इकडे, तर आम्ही ते महापालिका प्रशासन व इकडे स्थानिक यांना इशारा देतो, इकडे स्थानिक नागरिकांच्या वतीने व काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, जर येत्या पूर्ण पुढच्या 15 दिवसात येत्या काम पूर्ण झालं नाही तर आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कोटी रस्त्यावर हायवेवर आंदोलनावर बसणार आहे.
या ठिकाणी CSRD कॉलेजचं जे गेट आहे तिथपासून त्या अगदी तिकडं मागे बागवान कब्रस्तान आहे. हा रस्ता जवळपास 1-1.5 वर्षापासून याचं काम रखडलेलं आहे. इथं जर आता प्रत्यक्ष पाहणी केली, इथं आमचे काँग्रेसचे शहर जिल्हा उपाध्यक्ष अल्तमस जरीवाला आहेत आणि स्थानिक भागातले नागरिक या ठिकाणी आहेत, काही ट्रस्टचे लोक या ठिकाणी आहेत. या सगळ्यांच्यावर आता त्यांनी तक्रार त्या ठिकाणी केली होती की रस्त्याचं काम पूर्ण का होत नाही या संदर्भात. तर पाहणी केल्यानंतर महानगरपालिकेचे जे अभियंते आहेत श्री निंबाळकर यांच्याशी दूरध्वनीद्वारे मी बोललो आहे. त्यांना हे काम करण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी सूचना केलेली आहे. त्यांनी आश्वासन दिले की आठवडाभरामध्ये आम्ही या ठिकाणी जे काही कामं आहेत, बेसिक कामं, ती पूर्ण करून त्यानंतर एक पुढच्या 8-10 दिवसामध्ये सबंध रस्त्याचं काम आहे ते पूर्ण करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. मुळामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की या ठिकाणी कब्रस्तान असल्यामुळे रात्री अपरात्री सुद्धा या ठिकाणी अंत्यविधीसाठी मोठ्या संख्येनं दुःखांकित जे आहेत त्यांचा परिवार जो आहे तो त्या ठिकाणी येत असतो आणि या सगळ्या वेळेला त्या ठिकाणी पाऊस सुद्धा सध्या सुरू आहे, पाणी साचतं, नेमक्या तर यायचं जायचं कसं ही फार मोठी अडचण त्या ठिकाणी आहे. पण एवढंच नाही तर या ठिकाणी जे महावितरणचं MSCBचं ऑफिस आहे, मोठं ऑफिस या ठिकाणी आहे, त्याच्या दारामध्ये सुद्धा त्या ठिकाणी हीच परिस्थिती आहे. इथं रोज अनेक नागरिक त्या ठिकाणी त्यांच्या तक्रारी ज्या असतात त्या घेऊन येतात किंवा काही समस्या घेऊन या ठिकाणी येत असतात. बरं, विशेष म्हणजे या ठिकाणी महावितरणचे जे अधिकारी इथं बसतात, क्लास 1 ऑफिसर्स त्या ठिकाणी बसतात, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, SC असतील, डेप्युटी इंजिनियर असतील. मला प्रश्न पडतो की त्यांना सुद्धा हे दिसत नाही की या ठिकाणी काय परिस्थिती आहे. त्यांनी सुद्धा या बाबतीमध्ये महापालिकेशी कधी बोलू नये. मात्र यातनं एकच स्पष्ट होतंय की आता आपण पाहिलं काल महापालिकेचे आयुक्त आणि त्यांच्या काही लोकांवरती त्या ठिकाणी ट्रॅप लागला आणि अँटी करप्शन यांना ताब्यात घेतला. जर अशा पद्धतीनं कामं तुम्ही योग्य करणार नसाल, कामं करताना ती निकृष्ट करणार असाल, नागरिकांची गैरसोय होईल अशा पद्धतीनं वागणार असाल तर त्या ठिकाणी लक्षात घ्या की जनतेच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. मी या माध्यमातून इशारा देतोय महानगरपालिकेला की स्थानिक नागरिकांची या ठिकाणी जी मागणी आहे आणि MSCBच्या ऑफिसला येणाऱ्या नागरिकांची जी गैरसोय होतीये ती लक्षात घेता जे आपण फक्त त्या ठिकाणी CSRD पासून जे राजश्री हॉटेल जे आहे या ठिकाणी तिथपर्यंतचं काम एकदम आपण टकाटक केलंय ठेकेदारांना, म्हणजे एकदम असा एअरपोर्टसारखा रोड वाटावा एवढंच टकाटक केलंय. पण मग पुढच्या भागावर अन्याय काय, हा अन्याय का कशासाठी, तुम्ही तो थांबवा. आणि या ठिकाणी हा रस्त्याचा प्रश्न जो आहे जो जवळपास वर्ष दीड वर्षापासून या ठिकाणी प्रलंबित आहे तो तातडीने सोडायचं काम त्या ठिकाणी करा, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नागरिकांच्या हिताच्या दृष्टीनं त्या ठिकाणी आंदोलन छेडण्यात येईल हे त्यांनी लक्षात घ्यावं.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.